नमस्कार, रिपोर्टरच्या शेतशिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. मध्यंतरी माजी आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी आंदोलन उभारलं होतं, आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी राज्य सरकारने त्यांना आश्वासन दिलं होतं. राज्य सरकारने यावर एक समिती नेमून ती समिती शेतकऱ्यांचा अभ्यास करेल आणि नंतर मग कर्जमाफीबाबत निर्णय घेईल असं त्यावेळी राज्य सरकारच्या वतीने आश्वासित करण्यात आले होते. काल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले असता छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना माध्यमांनी कर्जमाफीच्या संदर्भात विचारले असता बावनकुळे म्हणाले की यावर एक समिती नेमण्यात आलेली आहे. आता ती समिती अभ्यास करणार आणि गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकार घेणार आहे. आता बावनकुळे यांचं असं म्हणणं आहे की गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. आता ते गरजू शेतकरी कसे ठरवणार आणि समिती कशा पद्धतीने अहवाल देणार? राज्याचा विचार जर केला तर राज्यामध्ये ऐंशी टक्के शेतकरी हे अल्पभूधारक आहेत आणि जवळपास नव्वद टक्के शेतकरी हे कर्जबाजारी आहेत. कुठल्या ना कुठल्या शाखेचं किंवा कुठल्या ना कुठल्या बँकेचं, सोसायटीचं शेतकऱ्याकडे कर्ज आहे. मग ही समिती कशा पद्धतीचे निकष लावून कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे असा अहवाल राज्य सरकारकडे देणार आहे. राज्य सरकारने जी समिती नेमलेली आहे ती समिती नेमणं म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा करणं असंच म्हणावं लागेल. एकतर शेतकऱ्यांना संपूर्ण म्हणजे सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. समिती नेमून त्यातून काही शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी देणार, काही शेतकऱ्यांना वगळणार, हा निर्णय म्हणजे निव्वळ शेतकऱ्यांची दिशाभूल करणारा आहे आणि शेतकऱ्यांची फसवणूक करणारा आहे. याबाबत राज्य सरकारने पुन्हा एकदा विचार करणं गरजेचं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं हेही आजच्या काळामध्ये गरज आहे.